नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे पोलीस भरतीची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे याबाबतची, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो बघा, सहा जून, तर सहा जून हे आताच परिपत्रक हे जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय आहे सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया कार्यपद्धती, म्हणजे तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आणि तुम्हाला केव्हापर्यंत प्रवेशपत्र येऊ शकते हे संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा, परिपत्रक सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गात रिक्त असलेली पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करून पाच मार्च ते पंधरा एप्रिल या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने तुमचे अर्ज या ठिकाणी मागितलेले होते. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया खालील टप्प्याप्रमाणे राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी टप्पे पण सांगितलेले कशा प्रकारचे होणार आहे. तर तर या ठिकाणी पोलीस शिपाईचे अगोदर पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेतल्या जाणार आहे. नंतर पोलीस शिपाई चालक पदासाठी पण पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेतल्या जाणार आहे. पोलीस शिपाई बँड्समन या पदाची पण पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेतल्या जाणार आहे. फक्त एस आर पी एफची जी शारीरिक चाचणी होणार आहे हे शंभर गुणाची होणार आहे. तसेच कारागृहाची पण पन्नास गुणाची शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. आणि या ठिकाणी लेखीची परीक्षा आहे मित्रांनो, हे सर्वच कारागृहाची एकाच दिवशी होणार आहे. कॉन्स्टेबलची पण एकाच दिवशी होणार आहे, एस आर पी एफची पण एकाच दिवशी होणार आहे आणि कारागृहाची पण एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे. शारीरिक चाचणी दिनांक एकोणीस जूनपासून सुरू करावयाची असल्याने लक्षात ठेवायचं, एकोणीस जून. तर मित्रांनो एकोणीस जूनपासून तुमची हे शारीरिक चाचणी सुरू होणार आहे. सर्व जिल्ह्याची चाचणी एका एकोणीस जूनपासूनच होणार आहे. तसेच विभागीय दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रामध्ये माहिती सादर करावी. तर मित्रांनो तुमचे जे वेळापत्रक आहे हे उद्या चार वाजेपर्यंत प्रसिद्ध केल्या जाणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकोणीस जूनपासून मित्रांनो तुमची या ठिकाणी मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो या ठिकाणी फॉर्मॅट दिलेला कशा प्रकारची तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे, तर म्हणजे कशा प्रकारचं वेळापत्रक या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचं या ठिकाणी सी पी पुणे, पदाचं नाव, दिनांक राहीन असा, वेळ राहीन, पत्ता राहीन, मेल फिमेल, एक सर्व्हिसमॅन वगैरे सर्व या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. म्हणजे हा फॉर्मॅट दिलेला आहे, अशा प्रकारचा फॉर्मॅट तयार केला जाईल, अशा प्रकारचा तुमची यादी हे लावल्या जाणार आहे किंवा तुम्हाला हॉल तिकीटमध्ये अशा प्रकारचा फॉर्मॅट पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुमच्या मैदानी चाचणीचं वेळापत्रक हे उद्या चार वाजेपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. म्हणजे कोणत्या जिल्ह्याची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे संपूर्ण त्या वेळापत्रकामध्ये सांगितल्या जाणार आहे. ठीक आहे, जिल्ह्यानुसारही आपलं वेळापत्रक वेगवेगळं जाहीर केलं जाणार आहे आणि एकोणीस जूनला तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. कारण या पी डी एफमध्ये एक्झामचा सिलेबस काय राहणार आहे, तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, हे संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. हे संपूर्ण पी डी एफ मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायची. तर हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.